हॅलो गाईज, तर स्वागत आहे माझ्या या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, इथे बघा फोटोशूट चालू आहे आणि गाईज आम्ही CNG बाप्पा ब्लॉग चालू केले. तर गाईज, आता आम्ही चाललो आहे, चंपाषष्ठी आहे, त्यानिमित्ताने आम्ही जेजुरीला चाललो. तर बघत राहा.
नेहमीप्रमाणे आमचं फोटोशूट चालू आहे बरं.
नेहमीप्रमाणे आमच्या इथे फोटोशूट चालू आहे. दर फेरी जाता मला टाकून जात गाईज.
झोपलेलो दर छेटे परत फोटो काढ.
परत फोटो गाईज कटलं होतं आणि माणसं आता जे चालू केले, म्हणून मी यांची वाटी जायचं ना कुठं कटालता. कुठं चालल्या?
आम्ही चाललो पुन्हा जेजुरीला.
पुन्हा जेजुरी. आणि तुम्ही कुठे चालल्या? तुम्ही कुठे चालल्या?
पुण्यात आहे का?
नाही.
पुण्याच्या.
अरे म्हणजे बघले किती येरी माणसं. काही जिजे घशांचा आवाज पण नाही निघत ना, घशांचा आवाज निघून नुसते बोंबात. आता हे दिसणार नाही तुम्हाला, मी नंतर दाखवतो. भरपूर अशी ट्रॅफिक आम्हाला सगळ्याकडे आज मिळत आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
काय बोलणार?
आणि गाईज, तुम्ही बघू शकता इकडं काहीतरी घाटान
12.
गाडी जरा जास्तच क्रॉस गेली वाटतं ती. विषय काय माहिती नाही. आता बघू पप्पा उतरलेलं.
पण या बस का थांबल्या ना? ती गाडी गेली तर.
टर्न नसेल भेटत ना बसला या गाडीचा काहीतरी. पप्पा कुठे गेला? तर पप्पांना शोधा. इकडे सगळी माणसं थांबल्या. बस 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 बस.
ते बघ आत्माराम देशेकर.
कुठं?
पप्पा, पप्पा शोधा पप्पा.
तिथे पुढे.
आहे ना.
हा, ये देख.
<laughs> इथे थांबले.
जल्दी बैठो, जल्दी बैठो, जल्दी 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 बैठो, लवकर लवकर बसा.
काय झालं पप्पा?
ती गाडी बंद पडली त्या.
बंद पडले.
हा, ती गाडी ती.
तिची मुली- हा.
ती काम करा, त्या रोडला मागे घ्या इकडं, इथून असते लाईन लावा बरं.
तिची मुलं ओव्हर टाइम. काहीच चष्मा भाड्याची घेतली.
दुसरा दोन मागची आहे ना, त्याला ते उचलून नाही ती.
भारी दिसणार काही फोटो काढला भारी आले.
राहिला का? मोठी ट्रक?
तर गाईज, आता आम्ही नाश्ता करायला थांबलो आणि मम्मीची या बघा मिसळपाव खायला घेतले. मिस पहिला म्हणजे गुलाबजाम पण दिले त्याच्यासोबत आम्हाला. मिसळपाव खाऊन घेतले आणि गुलाबजाम खाला आणि परत मिसळ खातो.
काय तू कला असतो उपास आहे ना, जा ना ग. चहा पिलास ना, जा आता.
अरे तुम्हाला थांबले मी.
चला, फोटो काढला माणसाच्या म्हणून थांबले.
फोटो काढायला माणूस पाहिजे म्हणून.
चल तू चल.
तर अशा प्रकारे गाईज टाकते पैसे.
रुटीन. बापदेव घाटातून आलो, इथंच आहे हॉटेल. म्हणजे मागं मंदिर आहे, तिथं आम्ही एकदा आलेलो. अय अय फोटो काढ ना ग. बोल बोल शिस्तीन शिस्तीन बोल बोल शिस्तीन.
कुठं काढ धर
छोटी माझा फोटो काढून दे. शिस्तीन बोल.
बाबा माझा फोटो काढ.
<laughs> शिस्तीन बोल ना. छोटी माझा फोटो काढून दे, मी लगे फोटो काढीन. बोल लवकर. चला इथून मागं जाऊ. झाडावर बसून फोटो काढला. हे डॉगी, हे डॉगी, अरे पळू नको, मी तुला मारत नाही. शूट चालले, फोटोशूट. तर आमची मम्मी बनले फोटोग्राफर, तुम्ही बघू शकता. आमची मम्मी
थांब ती चष्मा दे इकडं.
बघा, चष्मा दे चल.
बघू दे कसं आहे. ही लावून दमलो आता, ही लावून बघू.
छोटे मला काहीच दिसेना तुझ्या मोबाईल मध्ये. अरे तुम्ही चष्मा बदलली आणि नाही बदलली तशीच दिसतेस तू. झालं.
ये बाहेर का पाला पाहिजे लोक.
गाईज आम्ही आताच आम्ही जेजुरीला पोचलो. इकडं केसा विंचारतो आणि कोणाचे तरी मित्र फिरतात इकडे, तिथं पण आहेत. इधर जाने का है. आणि आम्ही चाललोय दीदीच्या भाषेत आम्ही चालायचो नाही गडावर.
किती पाठवलं बघ.
<laughs> अशीच न बोललेली.
1500.
चला गाईज, आता असतेच ती चढत जाऊ, मग भेटू बघू.
राम तसे
मधीन चालू केलं तर नाही तर डायरेक्ट वरती गेलो.
ही बाटली ठेव सावलीन तिकडे.
हा तिथं टाइमपास करताय नाही, सकाळपासून 5 वाजता निघायचं होतं ते 6:30 निघले.
आता माझी तर इथून रिक्षा डायरेक्ट वरती.
हा वा वा.
थांब ना, लिफ्ट लावला तुझ्यासाठी.
हा आणि मामाने मला चॅलेंज दिलं तर यो घेऊन वरती चढून दाखव लास्ट पर्यंत.
होणार आहे. आता छोटे रोपवेची लाईन आलेली आहे, थोड्या दिवसात रोपवे चालू होणार आहे वर.
हा हा असं समजा. हा गाईज आमच्या मम्मीची पोर बघा, मम्मी एकदम माझीच पोर आहे. <laughs> आणि मला उचलून आणले गाईज.
जॉब चांगला लागू दे बोलतो मला, तुझ्या जॉबला जायचं.
हा जॉब आपलं मेकअप करायला लागले यांच्या घरोघरी फिरून. आणि मामा गेलं पुढं, पहिले सांगतो मी नाही येत, तुम्हीच जा, मी गाडीन थांबतो.
मग बोलला मी याच्यापासून नाही खाती म्हणून
हा बसवा हिला, बसवा
मी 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 मला बस
नंबर
त्याच्या
माझ्यासाठी थांबले तो.
कंप्लीट थांबले.
बसवा हिला.
वो मेरे लिए ही रुका है भाई.
इथे येऊन बसले ना आधीच.
मम्मी कशी बाबा बघ.
व्हिडिओ एडिट करताना बघन मी. मित्र आभार आहे ना मामा मित्र. मम्मी बसली तशी पहिला स्टॉप घेतले मम्मीने. मावशी बसले तीन माणसं पुरं. आणि आता मावशी निघली. नवीन जेजुरी.
टाकले हे बावचे
गाय साक्षी देशेकर पुण्य करताना बघून घ्या.
त्या चाटायला देशेकर.
राहू दे, मी नाही समोर.
हा तो समोर जाता ना. हा तो अरे रोज खाली घेणी तो.
ते पक्षांना पाणी टाकता.
खाली आता आणि
अरे घेणी तो तो त्या हा तो हा खाली बघ.
मम्मीचा आराम झाला इकडे शेंगदाणा खातो. हाय, अजून अर्धा पण नाही चरलो, दमल्याव अजून जाम बाकी.
अरे खाली हा तो पाठीच्या आता
आणि गाईज आमचा विचार चालले इकडून चालत जायचा तिकडं, का खाली उतरून गाडी घेऊन जायचं तिकडं.
आणली रे पोरी. नाही बोलतो. अख्खा गरम झाला पाहिजे आहे जवळ.
बघू आता काय करता ते तुम्हाला मी सांगू.
मग त्याला पावडर किती
अजूनपर्यंत धुका धुका दिसतं तिकडं.
अजून क्रॉस होईल मामा झाला बघा, म्हणून कोणतरी अटकवलेली.
मध्ये राहू यांचे.
नको.
आता इकडून जातील ते.
आमच्या माणसाने सोडायचे थोडं सोडतो.
हा दोन पिशवीन दोन पोत्यान दोन पाय पडला का साईडला.
त्या यांची दोरी लावली.
कुठं चालली? इकडून शॉर्टकट येणार रस्ता माहितीच आहे वाटतं.
आता तिकडूनच जातील. तिकडून गाडीला अटकायला बरोबर जातील.
कुठून आले नाही इकडून?
काय करतो
कान बघ किती मोठं आलंय त्यांचं, किती शिस्तीन चाललंय ते.
तर तुला बी नाही अक्कल अक्कल त्या नाही.
आता तू गप्प बस. काहीच आपण अशी एक एक पिशवी घेऊन कंटाळताव, तिथून सगळं सामान वरती आणता आणि परत खाली जाऊन दुसरा घेऊन येता.
नाही तर ही गाडी कुठं?
व्हिडिओ झाला चला.
हे कोण माणसं आहे का बाण आहे?
बाळांनो, आमची दोन माणसं पुरा पुरा चालतात. आणि गाईत आता आलो मंदिर दिसतो. गाईस तुम्हाला काहीतरी दाखवू का? नको दाखवायला, फोन फिरवायला माणूस ना आता. गाईज आता आम्ही वरती आलो.
ते दादाला सांग
मामाई मला चॅलेंज दिलता, यो हार वरती आणून दाखवायचा एकटीने. हा आणि तुम्ही कंप्लीट केला. मग आता मला बक्षीस काय द्याल?
मामा जाताना जाताना तुला हॉटेलला
बक्षीस हा कॅडबरी चालेल.
कॅडबरी कॅडबरी.
चला आता बघू मामा कॅडबरी देतात का ना.
तेच बघ.
कॅडबरी दिली तरी दाखवन.
कोणतं माझंच का? माझे लावलेलं ना. आणि गाईस तुम्ही या दुकान असा मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल.
मम्मी दुकानवाली झाली.
हा, आणि इथं मम्मी दुकानवाली झाली.
नवरात्री झाली.
हा, तिथं जाऊन बसलेलो, म्हणजे तिथली कॉमेडी अजून आठवतं. तिथं आलं म्हणजे भाविकाची आठवण.
बाई, का तर रिअल मध्ये घरी आली.
भाविका तर रिअल मध्ये आली होती.
इथं त्याची खेचा
त्याची चाललेली ना. गाईस घामवली जाम.
चला चला टाटा बाजारात या.
चला ना, पप्पा राहिलं मागं, चला. ठेवा ठेवते. पप्पा धागा घेत राहिले. याच्या फुलं आहेत फुला.
दादा एक बाटली.
मम्मी इथं बसून राहिली.
तळी पण का तळी?
तर तुम्ही मिस केला मला, हिने उचलून घेतलेली. तर गाईस दर्शन झाला. आता ही उचलून ती उचल
छोटे आता उचलला होता.
तू उचल दिला.
उचल उचल
चालतं पण.
डायरेक्ट टाकून पण देत. काही दर्शन झालं आता आमचं मस्त.
आता
आणि हा थोडीशी व्हिडिओ आहे ती मी याई उभी घेतली, म्हणजे मम्मी त्यांची रील केले ना त्याच्यात मिक्स करायला, पण मी टाकीन अजून उभी तर उभी पण टाकीन.
आमचा हार पण घातलेला आहे देवाला. पण ती तू कशी टाकू?
पण काही येताना ना दम लागतं ऊन वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं असं दमल्यासारखं वाटतं. पण इथं आलं ना का जाम बरं वाटतं. आणि दर्शन झालं तर एकदम भारी वाटतं, म्हणजे असं मस्त.
हिची व्हिडिओ मिक्स करायला.
दोघांचे घेऊ ना एकत्र.
हो, भंडारा घ्या.
<laughs> या घेतलं नाही आता तुम्ही.
टाका. तिकडे बघा, तिकडे बघा, बघा, व्हिडिओ दिले.
हा हा
मला काहीच दिसत नाही. पुसना तो मोबाईल.
त्याच्या वरती भंडारे मला दिसत बरोबर, मला सवय झाली.
चला.
काहीच दिसत नाही.
काय नुसती टोक करतो ना. अय थांबा थांबा थांबा.
कुठला?
देवी बोलल किती शहाणी पोर आहे. लगेच शिरतांमध्ये गाईज पोर. देवाचा प्रसाद गाईज. चंपाषष्ठीला रोज दुपारी जेवण असतं.
दिस
इनी याच्यासाठी जेवायला घेतल्या.
टेस्ट
सगळा कापवायचा आहे.
टेस्ट टेस्ट
मम्मीने सुरुवात पण केली. तर गाईज आता मी पण जेवते.
म्हणून खात नाही.
गाईज परत <laughs> चल उचलून ना मम्मी सांगितली तशी
जा तिकडे अगोदर झाली.
<laughs> एकदा टाकून देते.
मी घेतली असती ना, मी नाही तरी घेतलं.
हा ना तिला सांगलेला.
तो चॅलेंज मलाच दिला त्यांनी.
तिने मागाशी मी अशी करत, तिने उचलली लगेच दावर अशी टाकली मला खाली.
काय तुला?
आमची मम्मीचा दाखवू का यांना ठेवून आम्ही परत दर्शन घ्यायला गेलतो गाईज. हे बघा, चला आम्ही परत दर्शन घेऊन आलो.
चला चला चला.
ए
मामा काय झाला काय झाला काय झाला
आम्ही सगळे आम्हाला आणले
बरोबर आहे का डोकी?
ए जोऱ्या फोटो काढ,
काय झाला?
दुधाची भांडी.
जोऱ्या फोटो काढ.
जोऱ्यान फोटो कर. तो फोन तिकडून घ्या, फोन तिथून घ्या. जोऱ्यान फोटो. मग अशी गाईस फोटो करायला उभी राहिलेली, यांना पोस्ट देऊन फोटो करायचा होता. मी इकडून व्हिडिओ चालू करायला सांगली आणि यांना हसत होता मी म्हणून त्या फोटोना काढलं. चला चला ही जोडी बघा गाईस, जोडी बघून घ्या, कुठे हरवली तर बघा.
याला कपल कपल शूट करायचे.
हा
ते बघ कसं होतं असं.
निव्या निव्या निव्यांश मीत प्रांश सगळी चिल्लर वाटी.
बापच वर्ष आले
अरे भाऊ पण देत नाही आपल्याला.
हे प्रांशी सारखं भावना देतो.
गाईज प्रांशी परत एकदा रागवलेलं आहे.
अरे मला घ्या ना खाली कोणतरी.
होय प्रांशी परत रागवलेलं आहे आणि घरी सगळ्यांना मारतं.
खाली पाहतो आधी तू अशी उलटी नाही होशील तो
किती शिस्तीन चालले ना बिचारे, माणसापेक्षा त्यांना अक्कल आहे. दिदे काय झालं?
पडलो छपाक.
नाही ना
अरे मी बसून राहिलेलो, इथं लक्षात नाही.
नाही, व्हिडिओ घ्यायला कॅमेरा ऑन व्हायला पाहिजे.
चप्पल सरली का?
हा, बरोबर सांगलेला हो. गाईज, गाडी वलकाची वर्षी पहिली लावलेली, इथून वर्षी दिसत होते इथून गाडी वलकाची. आणि कोणचा बरोबर बघायचा होता, आमचं बरोबर आलं. आणि गाईज, आम्ही आता उतरून खाली आलो. आता आता बघू त्या गडावर जायचंय, काय करता ते. आता सुनाम कंटाळलो, काय कापताय नसतं. मामा बोलावतो तुम्हाला, जा. मामा तुम्हाला बोलावतो मामा, जा.
तो जाऊ दे.
जा जा ना.
ए, इकडे बघ. ए झेंडू बाप, इकडे बघ. नजर कशी आपली?
मग आम्ही बरोबर सांगतो. सेल्फी मास्टर आत्माराम देशेकर. अगं बाई,
अगं बाई, ढग्गे बाई, लग्न नाही बघ.
चोरून गेली का?
पोज द्या पोज. गाईज, जाऊ तिथे पर्स, जाऊ तिथे पर्स, बस दुसरं काहीच दिसत नाही पोरीला. गाईज, वरती जायचा प्लॅन कॅन्सल झाला. आता इथून खालती दर्शन घेतला आणि आता थोडीशी शॉपिंग करून मग आम्ही आता कुठे जाणार आहोत? घरी का डायरेक्ट?
दौंडच.
दौंडसला. तर बघूया तिकडे गेल्यावर.
का तर कांद्याचा रोप आला.
कांद्याचं रोप आणायला. आता बघू भेटतं का नाही काय.
बर्फी बघ कशी.
बाप्पा आयोग ना.
काय ते?
Compass, pencil.
कसले कलर दिले?
मम्मीने स्वेटरचा हलवा काय केलं. आता मम्मीला बोरा पाहिजे आणि चाललं बोरा बघायला इकडं.
मामा, गाडी आतमध्ये लावा.
गाडीवाल्यानं जरा धीरणं सार निघलो तेव्हा अवतार कशी होती ना. आता मग गाईज, बोरा जी आधीच दिसलेली तेव्हाच घ्यायला सांगू होती. आता तुरीच्या शेंगा बघायला गेले आणि मला हरभरे पण घेतले, चणे. ठेवू ग? नको म्हणा, मला नाही पटत, ठेव. आणि गाईज, आता आम्ही बाबा बोलायला खरं धौंडसला जायचंय, आम्ही तिकडं नाही गेलो गाईज. आता पुढे बघूया, पुढे फिरताव का नंतर डायरेक्ट घरी ससाट.
ओय, 40 रुपये पाव बोलतो.
गाईज, आम्ही दोघी एकमेकीच्या उलट्या सुलट्या चपला घातलेल्या.
पाणी नेलता घरशीच नेलता पाणी, जास्त ना बिसलेल्या घेतले.
बॉक्स घ्यायला आहे बिसलेरी. 100 रुपयाला भेटतं.
जागा काय रे?
हा, चालू केले आधीच. गाईज, चॅलेंजचे चॉकलेट भेटलं.
एक 20 वाली, एक 10 वाली आणले ना.
हा गाईज, चॅलेंज कुठला होता माहिती का? तो हारवरती न्यायचा. मी एकटीने मी नेलता, भेटला ना.
काय म्हणतो माझा.
काहीच नव्हता.
हॅलो काही, आता देवीच्या पाड्याला आलो आम्ही.
आस्ते आस्ते.
तर 10 मिनिटं पोहोचू. काय बोलता? तो एक बर्थडेला काय गेलं मम्मीचे ये पार्थवीला आणली ती.
पार्टीला आणले त्यांच्या नानानी.
ए, तुम्हाला दोघांना नेल्या ना?
पार्टीला आणलं, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
अरे, तुम्हाला नेल्या.
मग मला दुसरं काय?
पण त्या जाऊन दे, मामाला कोणतरी डमरू सांगलेला, डमरू आणलाच नाही. लपू, लपू, थांब ना. लपू, घेऊन ठेव, घेऊन ठेव. अय प्रांशू, प्रांशू, तुला डमरू नाही आणला बाबू, ताशा आणला नाही. पप्पा, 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 तुला ताशा नाही आणला सांगायला.
तुला मारत रात्री.
नाही.
ते पप्पाला
प्रांशू, जाऊ नको, मी तुला नेला नव्हता. थांब, पिऊ थांब, पिऊ थांब. ओय, तुला काहीच नाही आणला, काहीच नाही आणलं तुला, ताशा नाही आणला, मारीला इनी नाही घेऊन दिला. ओय प्रांशू, काय जात पाटी, जात पाटी? तर गाई, आता आम्ही 8 वाजता आलो आणि आमची निव्या रडली. घरी जायचं नाव घेतलं की रडली.
येतील ना उद्या.
आता बायको दोन
पांचुल्या. याला रडू गाईस मी आता. ये ये. दे दे आप.
ये ना तू बघ.
ते चावत चावत नाही मी गाईस.
साधे बेर आहे.
त्याला गाल पकडला.
भारी बाला बोलतो.
दे चावतो. दे, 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 दे.
मग लगेच करून बोलतो पेल त्याला.
तो आता रागवला सध्या, भाव काय येतो नुसता.
ते पण दोन.
ओय, तुला ताशा नाही आणला, ताशा नाही आणला तुला. जा मामाला मार, जा मामाला मार. मामाने नाही आणला, आम्ही सांगू होतो घ्यायला.
कुठे नाही?
जा मामाला मार.
एक ना.
हिने पण नाही घेऊन दिला. गाईज, तर आम्ही घरी 8 वाजता आलो, मग फ्रेश होऊन नंतर आम्ही जेवलो आणि आणि आमची सगळी चिल्लर पार्टी वगैरे होती, म्हणून आम्ही काय नंतर हे नाही केलं, काय बोललं नाही, ब्लॉग बी केला नाही. आणि इकडे बघा, हे ताशे आणले प्रांशूला आणि वाजवत बसले बाला. आणि तो आमचा आज झोपायला घरी, म्हणजे रातभर वाजवायला मोकला. इकडे तिकडे. मम्मी, मी आणले कोणाला तो? मी काय घेतले? पहिले मी वाजवून मग मोकली झालं बाई. चला तर काय, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. Bye bye. मावशीला फोन लावू लावता. Bye bye. उद्याचा ब्लॉग करायचा.